सर्वांना जय मल्हार. मी खरं म्हणजे तुम्हाला जास्त बोलण्यासाठी आज इथं आलेलोच नाही, त्याच्यामुळे जास्त वेळ बोलणारही नाहीये. मी ऐकण्यासाठी आलो काही सूचना आणि बऱ्याच ऐकायला मिळाल्या. मी सर्वात पहिल्यांदा तर आपल्याला शब्द देतो, दिलगिरी व्यक्त करतो की आज चूक झाली, मलाही ते पटतंय. कारण मी आतापर्यंत महाराष्ट्राने एक गोष्ट माझी पहिली असेल की मी फेसबुक लाईव्ह येतो आणि बाळासाहेब मी एक टाइम देतो, त्या टायमावर पाच मिनिट जरी लेट झालं तर मला स्वतःची चिडचिड होती. तर मी सुद्धा टायमाचा अत्यंत कडक शिस्त आहे, म्हणजे टायमाच्या बाबतीत रेडी झालं पाहिजे. मी या ठिकाणी या इथं बसलेले सगळे मान्यवर आणि इथे बसलेले समोर महत्वाचे जे सर्वांना नाव कोणाचं घेतले, त्याच्यामुळं वेळही जाईल आणि त्याला पुन्हा राग येतो. दवाखान्यातही माझी तळमळ होत होती. खरंच लोक येऊन कितीतरी वापस गेले, ते त्याचा फायदा होत नाही. त्यावेळेस मी आता दुसऱ्याकडे येतो. मी ते छोटा विचार तर म्हणणार नाही, फार मोठा विचार करून मी सतरा तारखेच्या आंदोलनाला सुरुवात केली होती. ते आंदोलन पन्नास टक्के यशस्वी झालं असं मी मानतो. कारण आज सकाळी दोन म्हणजे सकाळी आले, कालही आले, चांगले लोक या ठिकाणी आले होते आणि ते म्हटले, दीपक भाऊ तुम्ही प्रामाणिकपणे प्राणांतिकपणे लढले. कारण मी जर एक दिवस जरी थांबलो असतो, जे जे लोक तिथे डॉक्टर होते, आपले डॉक्टर त्यात होते, आपले म्हणजे आपल्या समाजाच्या याच्यासाठी किती खरं वाटतं लोकांना. हे डॉक्टर लोक जे चेकअप करत होते, जे रिपोर्ट देत होते, आजूबाजूला जे पाहत होते, या सगळ्यांना माहित होते की कोणत्याही क्षणी काही होऊ शकतं. आणि मी अत्यंत जबाबदारीने सांगतो की मरणाला घाबरलो नाही. मी घाबरलो याच्यामुळे की आंदोलन यशस्वी होत आहे, समाज कधी नव्हे तो जागा झाला ताकदीनं. आणि आता जर माझ्या बाबतीत थोडं जरी काही कमी जास्त घडलं तर समाज रस्त्यावरील काय करायचं त्याची कल्पना आपण करू शकत नाही. आंदोलन पुढं पुन्हा उभं राहायला काही गॅरंटी नाही. ते आता शेवटचं वाक्य पिसाळ मला बोलले की आंदोलन करणं महत्वाचं आहे, ते यशस्वी करणं महत्वाचं आहे. म्हणून मी निर्णय घेतला की मला हॉस्पिटलमध्ये गेलं पाहिजे. त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर पाच दिवस अन्न माझ्या पोटात नाही गेलं. पाणी, नारळ पाणी, ज्यूस आणि सूप. अन्न मी परवापासून खायला सुरुवात केली. मी सतरा तारखेला सकाळी कॉलेजला गेलो होतो, एकवीसव्या दिवशी परवा गेलो.
आता इथे अन्न खातोय, ताकद नाहीये. जे वाक्य सकाळी ते लोक बोलले की तुम्ही इमानदारीने प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे केलं, समाज तुमच्यापेक्षा जास्त प्रामाणिकपणे सोबत आला आणि मी समाजाला नतमस्तक होतो. मी लय छोटा माणूस आहे, मी आजही छोटाच आहे आणि उद्याही छोटाच राहील. मला मोठं व्हायचं नाही. सर म्हणले मी सरांच्या मताचा आदर करतो. तुम्ही म्हणले मराठवाड्याचा नेता, तुम्ही म्हणले महाराष्ट्राचा नेता. दादा, मला नेता नाही व्हायचं, समाजाच्या प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात नेता झाला पाहिजे हे माझं स्वप्न आहे. माझं स्वप्न आहे की आमच्या लेकराबाळांचं कल्याण झालं पाहिजे. जो लढा स्वर्गीय व्ही के कोकणे साहेबांनी सुरू केला त्या लढ्याचा कधीतरी शेवट झाला पाहिजे. मी म्हणतो ना, आमचा आजा लढला, आमचा बाप लढला, आम्ही लढतो, आमच्या लेकरांनी बी लढलं पाहिजे का? तर नाही. बस झाल्या लढाया. आमच्या लेकरांना तर सुखाचे दिवस येऊ द्या, त्यांना तर शांती राहू द्या. त्यांनी उपोषण करायचे, त्यांनी मोर्चे करायचे, आंदोलन करायचे, थांबलं पाहिजे. म्हणून आज शेवटचा लढा झाला पाहिजे. दुर्दैवानं मी प्रामाणिकपणे पुढे आलो, तुम्ही सगळे माझ्यापेक्षा जास्त प्रामाणिकपणे पुढे आले आणि इतिहास आपण घडवला. दुर्दैवानं ज्यांना ज्यांना मी अत्यंत नम्रपणे बोलतोय, कुणाच्या भावना दुखवावा माझा हेतू नाही, पण हे वास्तव आहे. तुम्ही जे म्हणले ना कडक बोललं पाहिजे, आता ते बोललं पाहिजे. आनंद भाऊ भाजपचे कार्यकर्ते, नेते, कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा नेते, पण त्यांनी काय वाक्य वापरलं की मताला घाबरतात ना. ठीक आहे, यशवंत सर बोलले, हे काँग्रेसचे, हे म्हणतील की सर्टिफिकेट दिलं नाही तर मत देऊ नका, हे भाजपचे. ते काय म्हणले, सर्टिफिकेट नाही तर मत नाही, असं आपल्याला म्हणल्याशिवाय जमणार नाही. दुर्दैवानं असं म्हणणारे लोक कमी आहेत आपल्यामध्ये.
परभणी जिल्ह्यातच नाही, परभणी जिल्ह्याचे नेते.
आज हे नेते जर मुंबईत गेले असते सगळे, सगळ्यांची माफी मागतो मी, माझा राग कोणी येऊ नका, ऐकत असा तुमच्यापर्यंत कानापर्यंत गैरसमज करून घेऊ नका. तुम्ही भाऊ आहेत आमचे, आमच्या रक्तमासाचे. दीपक बोऱ्हाडे स्वतःसाठी बसला नाही, हे लोक काम धंदे सोडून त्यांच्यासाठी आले नाही. आमच्या समाजाचं, आमच्या लेकराचं वाटोळ होतं, ही भावना प्रत्येकाने घेऊन सगळी आलेली आणि ही भावना त्यांनी तिथं त्या भरमेश्वर जाऊन बोलली पाहिजे. बोलले नाही ना, मग काय चाटायचे का असे नेते?
ते मला म्हणतात बोलू, मी जर बोलायला लागलो त्याच्या बोलते मग मी जबाबदारीनं सांगतो, पण बोलणार नाही. कोण काय तीस लाख गप्पा आणतो. मी काही तीन तीर नाही मारला, पण मी बारा वर्ष झाले घरदार करून खिशातले लाखो रुपये खर्च करून फिरतोय महाराष्ट्रामध्ये, एक रुपया कोणाचा कधी जिंदगीत घेतला नाही. आणि काही मोठे म्हणतात की मी याची सुपारी घेतली, त्याची सुपारी घेतली. माझं ओपन चॅलेंज आता बोलतो मी. महाराष्ट्रातली C B I, E D, C D, E D, S I D, C I D लावा सगळे. का सिद्ध दीपक बोऱ्हाडे कोणाला सुपारी घेतलेली आहे? मला बदनाम नाही करतो, हे तुम्हाला बदनाम करू राहिले. दीपक बोऱ्हाडे सुपारी घेतली आंदोलनाला बसला, आणि तुम्ही सगळे कोणाची सुपारी घेऊन आले इथं? चोवीस तारखेला जे लाखो लोक आले ते कोणाची सुपारी घेऊन आले इथं?
स्वतःच्या खिशातले पैसे घालून
मग आता जर कोणी म्हणाल की दीपक बोऱ्हाडे सुपारी घेतली त्याला उत्तर द्या, ते म्हणजे काम करता. आपलं तरी असला तरी माझा अपमान नाही केला होतो,
समाजाचा
लाखो लोकांचा अपमान केला. हे बाबा तिथं पंधरा ते सोळा दिवस झाले बसले, मला कोणाची सुपारी घेतली का मला? आणि काहीतरी वाटलं पाहिजे. पण घेतली सुपारी, मी घेतली, तुम्ही सगळ्यांनी सुपारी घेतली, समाजाचं नुकसान करू आले तुम्ही. हा, काय बोलावं, कोण बोलावं, कशाला बोलावं, हे बोललं नाही पाहिजे. तर बोललं तर जनतेला उत्तर द्या. आता याच्यानंतर माझी सगळ्या पक्षाच्या सगळ्या नेत्याला विनंती, दीपक बोऱ्हाडेला शिव्या द्या, दीपक बोऱ्हाडेचं काय वाटोळं करायचं ते करा. आपण बाबा समाजाचं वाटोळं होणार नाही, लढ्याचं वाटोळं होणार नाही. हा लढा तोडायचं काम चाललंय, हे काम कशाला करायचं? हे करू नका, तुमच्या पाया पडतो सगळ्या नेत्यांना. आणि तुम्ही कार्यकर्ते म्हणून जबाबदारी नाही घ्या. लोक म्हणतात मला याचं नाव घेऊ नका, त्याचं नाव घेतलं पाहिजे ना. मी तारीफ नाही करत कोणाची. मी माझ्या तालुक्यात पाहिलं, माझ्या जिल्ह्यात पाहिलं, मराठा समाजाचे आमचे पोरं नेत्याला काय काय शिव्या दिल्या हे तुम्ही बी पाहून घ्या. स्वतःच्या आमदाराला शिव्या दिल्या, स्वतःच्या खासदाराला शिव्या दिल्या. मी म्हणत नाही तुम्ही शिव्या द्या, पण तुम्ही विचार करता की सांग दीपक बोऱ्हाडेचं काय चुकलं. चोवीस तारखेला लाखो रुपये झाले, काय चुकलं त्याचं विचारलं पाहिजे. आम्ही आपला दबाव आपल्या नेत्याला आला पाहिजे. पंचवीस आमदार, चार पाच खासदार आणि आजी माझी शंभरच्या वर आमदार खासदार आदिवासीचे डायरेक्ट राहीना. मागच्या वर्षी मी सोळा दिवस रक्त झाला, माझ्या पाच भाऊ होते आणखी.
शिंदे साहेब द्यायला तयार होते, ड्राफ्ट तयार झाला स्वतःचा. हे लोक आहेत, ते मुंबईत बसलेले लोक, आता नाव ठेवतो ठीक आहे, हे वास्तव आहे. चार लोक जातात, चाळीस जातात, जाऊ द्या तिथे, काय कोणाला बोलायचं नाही. मिटिंगला चाळीस जाऊ द्या, पन्नास जाऊ द्या, एक तर इमानदार असतो त्यातला. आपण इमानदार असता, एकोणचाळीस सोडून द्या. मागच्या वर्षी ड्राफ्ट तयार झाला ना, मग काऊन नाही आला बरोबर? आम्ही कमी पडलो. आदिवासीचे दादा सगळे नेते गेले आणि म्हणले की आमचे राजीनामे घ्या, सगळ्या पक्षाचे गेले, आमचं एक जात नाही. अरे झिरवळ सभापती माणूस, त्याचं म्हणजे पदाची गरिमा काय असते, झिरवळ सारखा माणूस इतका वरिष्ठ नेता आहे, मी त्याला सॅल्यूट करतो, त्याचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. समाजासाठी जगणं कशाला म्हणतात, त्याला या वयात उड्या मारायला लागला आणि आम्ही इकडे काय करतो? कसं वेळ लागला तुम्हाला? ते म्हातारं त्याच्या इतकं मोठा आहे तर आपल्या समाजात आज नाही येतात त्याच्या राजकारणात, ते उड्या मारतो जाळ्यावर आणि आपल्या इकडे काय करते, कसं आरक्षण मिळणार आहे? विधिमंडळाचा सभापती राहिलेला माणूस. आपले नेते कमी पडले हे अत्यंत जबाबदारीने बोलतो, म्हणून आपलं आंदोलन पन्नास टक्क्यावर आहे. आता जर पन्नास टक्के खूप जवळ व्हायचं असेल तर नेत्याला माझी हात जोडून विनंती आहे, दीपक बोऱ्हाडेची तुमची काय दुश्मनी असेल, दीपक बोऱ्हाडे तुम्हाला काही आवडत नसेल, शिव्या द्या, काय करायचं करा, समाजाचं वाटोळं होऊ नका. यापुढं समाजामुळे तुम्ही नेते भाव, तुम्ही आनंद भाऊ, तुम्हाला पद मिळालं, समाजामुळे मिळालं. काल आमचे दहीकडे आपलं चितळकर इकडे शिवप्रकाश चितळकर, हा, नाही नाही शिवप्रकाश चितळकर भाऊ परवा म्हणले की मला सरचिटणीस केलं, काऊन केलं? उद्या तुमचा शेळीमंडळी महामंडळाचा अध्यक्ष दिला, तुम्ही मराठवाड्याला भविष्य सांगून देतो तुम्हाला. या मराठवाड्यात होते कोण की आंदोलन मराठवाड्यात पुढे येत आपलं पाहिजे. कोणामुळे भेटणार ते महामंडळ? तुमच्यामुळं. आज हे सर नाव काय समोर आहे, या लेवलवर सांगा कोणामुळे? समाजामुळे मिळतंय ना. मग बोला ना बाबा समाजाची भाषा, काय अडचण आहे? बरं, दीपक बोऱ्हाडे सोबत दुश्मनी, दीपक बोऱ्हाडे महाराष्ट्रात आजपर्यंत एक चुकीचं काम केलं असेल कोणी समोर यावे तर मी त्या दिवशी मला बोलायचं नव्हतं स्वतःबद्दल, एक काम सांगा तुम्ही हे चुकीचं केलं बरं. मी सगळं बोलतो, तुमच्या सगळ्यांचे क्षेत्र काय तयार आहे. एक काम सांगा चुकीचं केलं. मी बाबा मी प्रामाणिकपणे सगळं सोडून समाजासाठी जगायला मला आलो. माझ्या लेकराचं, माझ्या समाजाचं वाटोळं होतंय, हे चांगलं झालं पाहिजे म्हणून मी तळफळ करतो.
तुम्हाला एक विनंती आहे, सुधारले तर बरं, नाही सुधारले तर सगळं तुमच्या हातात. एक म्हण आहे, गाव करत ते राव काय करत. आणि जनता तुम्ही हातात घेतलेलं आहे आंदोलन. मी इमानदारीने तुम्हाला सांगतो, मी ज्या दिवशी उपोषण सोडलं त्या दिवशी अहमदाबादमध्ये बसून मुंबईत जायचं प्लॅनिंग केलेलं होतं. पण मीच विचार केला की जर मला कमी जास्त झाला एखादा अटॅक आला तर हे रस्त्याचं जाळपोळ होईल आणि आंदोलन होईल, सगळं मातीत जाईल. म्हणून मीच एक पाऊल मागा. आता सुद्धा इतिहास सगळे सांगतात, मीही इतिहासाचा छोटासा एक सांगणारा इतिहास सांगणारा व्याख्याता आहे. आणि यशवंतराव होळकराच्या अवलादी आहे. आणि यशवंतराव होळकर म्हणत होते, छिन घर छिन तप, हे घोड्याचं भोगे हेच माझं घर आहे, हेच माझा ताट आहे. तर दीपक बोऱ्हाडेंनी शेवटच्या श्वासापर्यंत संघर्षच करावी जाईल. मी मरत नाही बोलले कॉन्फिडन्स आहे बाळासाहेब. हे कोणाला माहित नसेल, मी चार महिन्याचा असताना माझी आई वारलेली आहे आणि माझ्या पायात चप्पल नव्हती, दोन फाटेल पॅन्ट होती. त्यावेळेस मी बोलत होतो की मी जिवंत काहीतरी इतिहास घडवायसाठी. तुमच्या आजच्या जमान्यात कुत्रं तुम्ही उपाशी राहत नसेल. इथं माझ्या गावचे घरचे सगळे लोक आहेत, आठ आठ दिवस उपाशी राहिले दोन हजार एकच्या काळात, म्हणून स्ट्रॉंग आहे. मग पोलीस खात्यात आलो म्हणून डबल स्ट्रॉंग झालो. आठ आठ दिवस उपाशी राहिलो तर कोणाचा रुपया कधी घेतला नाही, स्वाभिमान कधी विकला नाही. दादा, हे आंदोलन स्वाभिमानानं चालू आहे, आम्ही रुपया घेतला नाही कोणाचा. द्यायला नाही. आता कधी ठेवलं तो त्या सकाळपर्यंत या बॅगा ठेवा कुठे हे कळणार नाही. पण हे माझ्यासोबतचे सगळे सवंगडी आहेत, कोणाही सांगावं की आम्ही कोणा होणार नाही आहे. स्वाभिमानानंच लढायचं, स्वाभिमानानंच जिंकायचं, हे तुमच्या भरोशावर आहे. मी मरायला एक टक्का घाबरत नाही, का मला मी मरतच नाही. काही म्हणजे वापस घेतलं, अरे बाबा आता वापस घ्यावं लागलं, अडचण येते. म्हणून एक गोष्ट तुमच्या पाया पडतो, तुम्ही एक फक्त, मी पहिल्या दिवशी एक वाक्य बोललो होतो, पहिला शब्द, बांधवांनो माझ्यावर विश्वास ठेवा. मग मी चुकीचाही बोललो तो बोलू द्या, कोणीतरी मला आता कोणी किती बाबा उड्या मारता मारा, मी चुकीचं सर काही कायद्याच्या गोष्टी आहेत. मी आता सांगतो का काही गोष्टी आहेत मला कळत नाही का? आणि माझा दोन हजार एक ला रेल्वे ऍडमिशन होतं तुमच्या माहिती आहे, पण पोलीस मध्ये लागलो ते आधार सुटलं. मग वकील तुम्ही द्या, पोलीस स्टेशन पोलिसाचा वकिलाचा लय जमतंय अविनाश भाऊ. बरं तुम्हाला तरी फक्त पोलिसांचं नॉलेज हे वकिलीचं, मला पोलिसांचं नॉलेज दोन हजार दोन पासून, म्हणजे पोलीस वकील सगळं नॉलेज आहे ना, कायद्याचं आहे, पुस्तकाचं आहे, मी वक्ता आहे, मला कायदा कळत नाही का? मग मी तरी एखादं वाक्य बोललो असं, मला काय म्हणायचंय, मी परत सांगतो एक गोष्ट, याच्यासाठी की आता तुम्ही याच्यानंतर पुन्हा आवेश नाही आला पाहिजे. द्रोणाचार्य पानं मारायला शिकवायला गेला विद्यार्थी, काय सांगितलं की त्या पक्षाच्या डोळा उडवायचा. मग विचारलं, बाबा तुला काय दिसतं? मला झाड दिसतं. ते म्हणलं ते झाडाचे पानं हिरवे, हे म्हणलं ते पानं हलवायले, एक म्हणलं ते पक्षाचे पक्ष हिरवे. अर्जुन काय म्हणला, मग ते डोळा दिसतो. तसा मला पण डोळा दिसतो एस टी सर्टिफिकेट. मग मी काय बोलतो, काही बोलन एखाद्या वेळेस कमी जास्त नाही पटलं तर द्या ना सोडून. तर कागद एक दिवस आला, मग ते कोण पिसळताना सांगितलं, अरे बाबा त्या कागदावर नाही सही आहे का मुख्यमंत्र्यांची? पण मुख्यमंत्री असू द्या, नाही आहे का? मी म्हणलं का की हे असं कागद खरा आहे? लगेच लोकांनी सुरू केलं सोशल मीडियावर, काय लोक शिव्या दिलेल्या सोशल मीडिया म्हणजे थोडा पण शिव्या दिल्या, अरे बाबा कोण दिले शिव्या, जरा थांब ना, मला बोलू दे ना. तर गडबड करू नका, माझ्यावर विश्वास ठेवा. हा लढा जिंकण्याच्या दिशेनेच आपल्याला जायचंय. मी जसं म्हणलं की हा माझ्या आयुष्यातला शेवटचा लढा आहे, हा धनगर जमातीच्या इतिहासातला शेवटचा लढा होईल. कधी तुम्ही प्रत्येकानं म्हणलं तेव्हा, आणि आपण तोपर्यंत लढू. त्याच्यामुळं कोण काय म्हणतं याच्याकडे लक्ष देऊ नका. माझ्याकडून एखादं वाक्य काय केलं धरून सोडून मी म्हणलं असं करा, हो म्हणले ना, मी म्हणलं देवेंद्र फडणवीस तुम्हाला साडेतीन टक्के एस टी एस टी शिकल केलं का? बरं एका दिवसात एका मिनिटात कळलं का? ते म्हणलं, मी म्हणलं वेगळं द्या, काय वाईट आहे? जर आदिवासीला मला कळतं ना, नियमानं आम्ही छत्तीस नंबर मध्येच आहे, आमचं घर छत्तीसच आहे, आम्हाला छत्तीसच पाहिजे, एकाच शंका नाही याच्यात. पण जर आदिवासी भावाला आमचा प्रॉब्लेम असेल, आम्ही मोठा भूमिका घेतो. भांडलो तर पंच्याहत्तर वर्ष शिव्या दिल्या ना, भांडलो पण एक आता पण मग येतो आता आदिवासी भावा तुमचं साठ टक्के तुझंच ठेवा, आम्हाला वेगळं करा. बरं, त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे का, एस टी एस टीचं आरक्षण संख्येच्या प्रमाणात असतं. मग उद्या भविष्यात जर आपल्या लोकसंख्येची गिनती होईल, तुम्ही जर पंधरा टक्के आपण म्हणतो महाराष्ट्रात आहे, तुमचं आरक्षण पंधरा टक्के होईल, होईल का नाही होईल? मग त्याच्या चिंता करू नका ना, तुम्हाला पंच्याहत्तर वर्षात भेटलं नाही आणि आता तर दीपक वाढ म्हणतो वेगळं करा, भेटला भेटलं का? एक ठेवा ना टार्गेट, होऊ द्या ना, एक काय चाललं होतं. आपल्याला आदिवासीसोबत भांडायचं नाही, ते बी आदिवासीचे आणि आम्हाला आदिवासी सिद्ध करायची गरज नाही. कारण आधी म्हणजे अगोदरचा आदिवासी म्हणजे अगोदरपासून वास करणारा आणि आम्ही मेंढपाळ. तुम्ही जर म्हणलं तर कृष्णाचे वंशज आम्ही, कृष्ण गोपालक आहे, येशू ख्रिस्त गोपालक मेषपालक आहे, अगदी मोहम्मद पैगंबर गोपालक मेषपालक आहे. कारण या जगाच्या पाठीवर जेव्हा हे तुमच्या शेतीचा शोध लागला नव्हता, माणसाचा पहिला उद्योग व्यवसाय हा पशुपालनाचा होता. आणि मग जो हजारो लाखो वर्षापूर्वी पशुपालन करत होता त्याचा आम्ही टिकून बसलेलो आहे. म्हणजे त्यांचे वंशज आम्ही एक प्रकारे, म्हणजे आदिमानवी आदिवासी आम्ही सिद्ध करायची गरजच नाहीये. त्याच्यामुळे आम्ही तिथं जाणार, त्यांच्याशी भांडून जायचं. राहू द्या, त्या वेगळं आपल्याला सरकारला आपण दिलं काय फरक पडला, देऊ द्या ना. तर माझी विनंती आहे की आता तुम्ही विश्वास ठेवला आतापर्यंत भाव, इथून पुढे विश्वास ठेवा. सगळ्यात महत्वाची एक विनंती करतो, तरुण सोशल मीडिया महत्वाची नाही म्हणता येत नाही आजच्या काळामध्ये. मीडियावाले आता इथे भाऊ आलेले आहेत, हे बिचारे दाखवतात थोडंफार, पण त्याच्या काही अडचणी असतील, वर्षाच्या काही अडचणी असतील, ते सगळं दाखवत नाही. तुमच्या हातात मोबाईल आहे, मी आता कधीतरी मोबाईल वर पाहिला, म्हणजे तुम्ही जास्त वेळ पाहिला नाही, पण वाढदिवसाच्या शुभेच्छा, गुड मॉर्निंग, गुड नाईट, इकडचं तिकडचं नका करू. दोन चार दिवस, महिनाभर, दोन महिने, चार महिने काय फरक पडणार आहे? ते फरक पडणार आहे का आपल्याला? त्याच्यामुळे सोशल मीडियाचा वापर तुम्हाला जर पडत असेल की दीपक बोऱ्हाडे चांगल्या पद्धतीने लढतो, हा आमचा शेवटचा लढा झाला पाहिजे, या दृष्टीने आपण बोललं पाहिजे. या ठिकाणी आमचे जे तरुण बांधव आत्महत्या करतात त्यांना तरुणांना सगळ्यात विनंती आहे, लढून आणि मरून लढाया जिंकता येत नाही, लढून लढाया आपल्याला जिंकता येत नाही, लढून आपण जाणं गरजेचं आहे. बऱ्याच महत्वाचा विषय की मुंबईत जा, शंभर टक्के जाऊ, मुंबईला जाऊ, पण कधी ह्या सगळ्यांना सांगितलं ना, तयारी कशी, नुसतं युद्धात जायचं चालले, तलवारी काही काही तलवारी धारी लागली नाही, काही तलवारी कुठे ठेवले कोणालाच माहित नाही, त्यांना युद्ध जिंकता येत नाही. तयारी करू, प्लॅनिंग करू, मुंबईत जाऊ. मग आता पुढे म्हणजे काही मुंबईच्या पुढं मला अपेक्षा आहे. आता फडणवीस फडणवीसनं शब्द दिलेला पाळला कधी आम्ही धाक निर्माण केला तर आम्ही तितका धाक निर्माण करू. मी सगळ्याच्या सूचनेचं पालन करतो. तुम्ही जे म्हणले की खरं आहे, कामाधंद्याचे दिवस आहे, शेतकरी अगोदरच परेशान आहे, अतिवृष्टीला हाल झालेले आहेत आणि आपण दोन चार दिवस थांबून ते माझ्याही फायद्याचा आहे, कारण माझा आराम होईल, तब्येत व्यवस्थित होईल. दिवाळीपर्यंत थांबू. दरम्यानच्या काळात सरकारसोबत आपण चर्चेचा दरवाजा उघडा ठेवलेला आहे सर, आपण सरकारसोबत डायलॉग पण करू. आणखी जे काय नियोजन सगळ्यात महत्वाचं आहे. आता या तुमच्या सगळ्यांच्या सूचना कागदावर घेऊन फोनवर सगळ्यांची परत काही जे आले नाही दादा आमच्या डोक्यात, मी प्रामाणिकपणे नम्रपणे सांगतो, मी साडेतीनशे जातींच्या ओबीसीसाठी काम करणारा कार्यकर्ता आहे. मी हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख या गोष्टी न मानणारा कार्यकर्ता आहे, म्हणून मानणारा कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे आम्ही पश्चिम महाराष्ट्र विदर्भ हा भेद करत नाही. सगळ्या महाराष्ट्राला धनगर एक आहे, त्याच्यामुळे मी नाराज आहे. आमचा प्रश्न सुटला तरी आणि नाही सुटला तरी आम्ही दिल्लीत जाणार. त्या देशातल्या धनगरांचा हा प्रश्न आहे.
आणि सगळ्या महाराष्ट्रात जे नेते आलेले त्यांच्याशी चर्चा करू. आम्ही सगळ्याला एकत्र आल्याशिवाय होणार नाहीये, सगळे एकत्र येऊ. आणि एक सरांनी जो मुद्दा सांगला, मला प्रचंड खेद या गोष्टीचा. पहिल्या दिवशी उपोषण सुरू करायच्या अगोदर माझ्या प्रश्न आला होता, म्हणजे आम्ही साडेतीनशे जातीसाठी ओबीसी म्हणून भांडतो आणि स्वतःमध्ये सतरा जाती तयार करू राहिलो. हे अत्यंत घाणेरडं कृत्य आहे आणि समाजाचं वाटोळं करणारं कृत्य आहे. त्याच्यामुळे ज्यांच्या कोणाच्या तोंडातून तुम्ही कधी ऐकलं, मला कोण विचारलं तुम्ही हे का ते, तर मला असं वाटलं थिएटर लावून मारावं. मी फाकीवरती होती माझ्या अंगावर पोलीस करायचं, मी जय मला होत होतो. याच्यात मला सांगा बरं तुम्ही, मला होळकर कोणत्या शाखेचे, अहिल्याबाई होळकर कोणत्या शाखेचे, यशवंतराव होळकर कोणत्या शाखेचे? बरं तुमच्यापैकी बसलेला कोण यायला मानत नाही हा? तर हे विषय थोडेसे आपण, मला वाटतं एखादा आहे त्याला शांत त्याला हात जोडून पाया पडून समजून सांगा की बाबा रे हे लोक तुम्ही तर इथंच आले, तुम्ही एक व्हायला कुठं वेगळे तुम्हाला, त्याच्यामुळे हे आपण टाळलं पाहिजे. आपण दिवाळीच्या या आठ दहा पंधरा दिवसाच्या याच्यामध्ये प्लॅनिंग करू, राज्यभर दौरे करू. हे करत असताना प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण एक सेपरेट म्हणजे संपर्क करून कमिटी तयार करू, तालुक्याच्या कमिटी तयार करून त्या जिल्ह्यातले लोक ज्या पद्धतीने म्हणतील, म्हणजे मी फिरतो म्हणून मला अपेक्षा असं नाही, समजा नांदेडला जायचं तर यशपाल भिंगे सगळे आले म्हणून हे नाही, जे लोक इथे आले नाही त्यांनाही विश्वासात विचारात घेऊ. हे सगळे मिळून जे ठरवतील, आता बीडचे समजा हे दादा हे आबूज साहेब आहे, हे चार पाच लोक आले म्हणून नाही, आपण सगळे चर्चा करू, हे सगळे जे ठरवतील त्या पद्धतीने तिथं करू, आपण राज्यभर करू. प्रत्येक बांधवाचे आभार मानत त्यांना जागृती तयार करत, त्यांच्यामध्ये एक ऊर्जा तयार करत लढाईची दिशा आपण ठरवू. हे सगळं करत असताना परत एक विनंती करतो, आक्रमकता आपल्यामध्ये प्रचंड आहे, पण आपल्याला आक्रमकतेनं जायचं नाही. रस्त्यावर मी दोन ऑक्टोबरला आपण उपोषणाची सांगता गेली, मी म्हणलं की हा लढा आजपासून सुरू होतो गांधीजीच्या मार्गाने. त्याच्यामुळे ज्या दिवशी मी पोलीस खात्यात काम केलेलं आहे, तुम्ही एक वर्षभर आंदोलन करू शकता शांततेच्या मार्गाने. एक दिवस जर तुम्ही तोडफोड केली, एका दिवसात आंदोलन संपतं. त्याच्यामुळे आपण स्वतः ते करणार नाही, कोणाला करू देणार नाही. आमच्यामध्ये शांततेच्याच मार्गाने जाऊ. शांतीची क्रांती होती ती दुसरीकडे होत नाही, म्हणून आपण शांततेला या ठिकाणी जाऊ. या ठिकाणी फडणवीस साहेबांसोबत एक चर्चा ज्यावेळेस झाली होती, सूचना आलेली आहे, आम्ही त्याच्यावर काम करतो. फडणवीस साहेबांकडे आम्ही जाणार आहे, कोण जाईल अजून माहित नाही, ठरवू. माझं वाक्य क्लिअर आहे, माझा कुणालाही विरोध नाही, माझं कुणाविषयी निगेटिव्ह मत नाही, पण मी वैयक्तिक कुठल्याही कमिटीच्या विरोधात आहे मी वैयक्तिक, कुठल्याही आयोगाच्या विरोधात आहे मी वैयक्तिक, कोर्टाच्या विरोधात. आमचा हा प्रश्न नाहीये. कोर्टात जायचा, आयोगात जायचा आमचा प्रश्न नाही. आमचा प्रश्न लय साधा सोपा आहे. पण या सरकारने आरामखोरी केली आतापर्यंत, म्हणून नाईलाजानं आम्हाला कोर्टात जावं लागलं. आता नाईलाजानं आम्ही कोर्टात गेलो म्हणून कोर्टात लढा लढल्या जाईल, ती टीम लढून होईल, त्याला आमच्या शुभेच्छा, आम्ही सोबत त्याची अडचण नाही. जो ज्या पद्धतीनं समाजाची लढाई करत त्याच्यासोबत आम्ही आहोत. पण माझा नारा स्पष्ट आहे, छत्तीस नंबरला आम्ही आहे. देवेंद्र फडणवीस तुम्ही सांगितलं, तुमच्या अगोदर छप्पन इंच वाल्यानं सांगितलं ढोलातून, त्याच्या अगोदर अटल बिहारी वाजपेयींनी सांगितलं. तुम्ही सगळ्यांनी दिलेले शब्द पाळा, संपला विषय. आयोग आम्हाला माहित नाही, कोर्ट आम्हाला माहित नाही, कायदा बी आता आम्हाला माहित नाही. आम्हाला एक दिसते की छत्तीस नंबरला धनगर आहे आणि आम्ही नाही तर कोणी ते दाखवा. आणि देवेंद्र, मी जे वाक्य बोलतो ते प्रत्येक धनगरानं बोललं तर तुम्हाला सांगतो, मला महाराष्ट्रात फिरायची गरज नाही, मुंबईत जायची गरज नाही, दिल्लीत जायची गरज नाही, सगळं तुमच्या घरी. काय वाक्य? देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही मान्य करा, अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये छत्तीस नंबरला जे वरून धनगर आहे ते हे धनगर आहे. आणि तुम्ही जो बारामती शब्द दिला, त्याच्या अगोदर तुमच्या गुरुने दिला नरेंद्र मोदीनं दोन हजार चौदाला, त्याच्या अगोदर अटल बिहारी वाजपेयी दिला, हा शब्द पाळा. हे एक वाक्य बोलता तुम्ही सगळे? बरं, नाही शब्द पाळा तर काय वाक्य बोलावं लागेल? दुसरं वाक्य बोलावं लागेल. देवेंद्र फडणवीस, तुम्ही हे सांगा की छत्तीस नंबरला जे धनगर आहे ते तुम्ही नाहीये. मी जे बारामतीत बोललो ते खोटं बोललो होतो. मी धनगर समाजाची फसवणूक केली, फसवून मतं घेतले, मी तुमची जाहीर माफी मागतो, असं देवेंद्र फडणवीस बोललो आहे. हे तुम्ही बोलता, हे बोलायला तर होईल, तसं होणार नाही. म्हणून आता या ठिकाणी मी थांबतो. लय वेळ घेतला, भुका सगळ्या लागेले, तुम्हाला किती लागले मला माहित नाही, पण माझं सगळे एनर्जी संपलेली आता. मला दोन चार घास थोडा दिवस फार असते, हे सगळे तिथे येत होते माझ्या हातात. मी प्रत्येकाला म्हणत होतो दोन घास खा, सगळे खात होते.